Good morning. ओम नमः शिवाय. मी Geeta, Geetaची duniya तुमच्या सर्व मैत्रिणींचे स्वागत. सकाळची सव्वा सहा वाजलेली इथं. माझं झाडझूड झालेलं आहे, आंघोळ झालेली आहे. आता मला करायचं चहा करून घेणार आहे. कोण आणखी उठलेलं नाही, कारण आज जायचं आहे लातूरला, जरा फार त्याचीच गडबड आहे. मग उठल्यानंतर बाकीच्यांचा चहा करता येते म्हणतं, तोपर्यंत मी माझा चहा करून घेणार आहे. आणि मला स्वयंपाकाला लागायचं आहे, कारण भाजीपोळीचा डब्बा करून घ्यायचा आहे, टिफिन आवश्यक असते. दीदीला सोडायचं आणि जाईपर्यंत कशी नऊ वाजतात आणि ह्यांना लगेच पावणे दहाला जायचं असते, त्याच्यामुळे यांचा पण टिफिन करून घेणार आहे. मग मग चौघांचा स्वयंपाक करून घेणार आहे. म्हणलं आज मैत्रिणींबरोबर शेअर करावं, कारण सकाळपासूनचं रुटीन मी आजपर्यंत दाखवलेलं नाही. जी की आमची काय धावपळ असते ते आम्ही घाटनांदूर ते लातूर जाताना, ते आज मला तुमच्याबरोबर शेअर करायची होती मैत्रिणींना. तर आता लागते मी स्वयंपाकाला. स्वयंपाकाला म्हणण्यापेक्षा अगोदर चहा
चहा करून घ्यायला लागले होते. म्हणलं की चला आपल्या एकटीचं करेपर्यंत जर कपांचा आवाज किंवा भांड्याचा आवाज ऐकून जर कोणी उठलं तर आपल्याबरोबर दुसऱ्याचाही चहा असावा, म्हणून मग दोन कप करायचं ठरवलं आणि आता दोघांसाठी चहा करून घेणार होते. आणि नंतर आपल्याला लगेच बाकीचाही स्वयंपाक करायचा होता. आणि सकाळचा वेळ कसा पटकन जाते अजिबात कळत नाही. आणि आम्हाला जायचं असते जवळपास पावणे आठला तर घरातून निघायचं असते. आणि वाजले होते सव्वा सहा. आणि जरी साडेपाचला उठलो तरी एवढा वेळ पटकन जाते, सगळीकडनं झाडायचं करायचं, नंतर आपली आंघोळ ती असती, तरी येताना देवपूजा हे अजिबात होत नाही करणं, कारण सगळ्या जर गोष्टी करायच्या म्हणल्या की नक्की आपला वेळ जाणार आहे. त्याच्यामुळे त्या बऱ्याचशा गोष्टी मला टाळाव्या लागतात. आणि चहा करून घेतलेला आहे, पण चहा प्यायला वेळ नाही. एका कामात आता दुसरं काम करायचं आहे. म्हणलं की थोडंसं चहा उकळू द्यावं, तोपर्यंत मग बटाट्याची साल काढत होते. आणि आज करायची बटाट्याची भाजी. आणि कसं होते, गावाकडे गेलं एकतर भाजीची पंचायत होती, रविवार असते भाजीचा, कारण आमच्या इथं रविवारचा भाजीपाला भेटते, पण भाजीपाला आणायला जायला स्कूटी नसती, त्याच्यामुळं मग भाजीपाला आणायचं राहून जाते. आणि ज्यावेळेस मी इथून काहीतरी घेऊन जात असते की सोमवारी आपल्याला टिफिन करून आणायचं आहे, तर ह्यावेळेस मी काही घेऊन गेलेली नव्हते, कारण इथे भाजीपाला संपलेला होता माझा. आणि जे काही बटाटे होते ते घेऊन गेलेले होते. आज करायची होती मला बटाट्याची भाजी आणि दीदीसाठी करायची मोकळी भाजी आणि आमच्यासाठी करायची मोकळीच भाजी करायची, पण त्यात मला पाणी टाकून थोडासा रस्सा करायचा होता. आणि दीदीला फक्त वाफेवर करून द्यायची होती, कारण तिला रश्श्याची भाजी अजिबात आवडत नाही आणि टिफिन न्यायलाही थोडंसं अवघड जाते. त्याच्यामुळे मग चहा पेत पेत, एकतर मला चहा अगोदरच गरमागरम लागते, अजिबात थंड चहा आवडत नाही, पोळा तरी चालेल पण गरम चहा प्यायचं मला थोडीशी आवड आहे. आणि चहा पेत पेत माझं कट करणं चालू होतं.
आणि एकदा कट करणं झालं की आपल्याला द्यायच्यात भाज्या फोडणी. आणि एकाच कढईमध्ये भाजी फोडणी द्यायचं चाललं होतं, कारण दोन दोन भांडे भरवा त्याच्यापेक्षा एकाच कढईमध्ये भाजी फोडणी द्यायची. आणि दोन्ही भाज्या बटाट्याच्या असल्यामुळे एवढं काही नाही. मग दिदीच्या अगोदर वाफेवरची करून घेतलं आणि कांदा मात्र एकाच वेळेला मी करून घेणार आहे, कारण एकदा जर कढई थोडीशी करपल्यासारखी झाली की मग दुसऱ्या वेळी जास्त काळी होती. त्याच्यामुळे सगळा कांदा कसा लाल होईपर्यंत एका वेळेलाच भाजून घेणार होते आणि नंतर आमचा थोडासा काढून घेणार आणि दिदीची भाजी फोडणी द्यायचं चाललं होतं. आणि तशाच टाईपनं केलं जेणेकरून आपल्याला एका कढईमध्ये दोन भाज्या व्हाव्या आणि भांडेही कमी पडावे, कारण सकाळच्या वेळेला भांडेही खूप पडले की नंतर जाताना तेवढे घासून जायचे असतात. सगळं एक ना एक घर आवरून जायचं असते, खरकटं ते टाकून जायचं असते, कारण नंतर सात आठ दिवस मग कोण राहणार नसते तिथं. मग त्याच्यामुळे धूळ हे होती घरामध्ये आणि ते भांडे नंतर वापरावं वाटत नाही तर मग त्याच्यामुळे सगळं एक ना एक गोष्ट आपल्याला आवरून जावी लागते. आणि लगेच आता पोळ्या करण्यासाठी कणिक मळून घेणार होते, जेणेकरून नंतरच्या जी काही आपण थोडे एक्स्ट्राचे काम केले तर त्याच्यामध्ये आपली कणिक भिजणार होती आणि पोळ्या मग नंतर मऊ पण येतात थोडीशी कणिक भिजलेली असली की, त्याच्यामुळं कणिक भिजवून घेणार होते. आणि नंतर आपल्याला करून घ्यायच्या होत्या पोळ्या. आणि सर्व माझ्या पोळ्या आता करून झालेल्या आहेत. मला भरून घ्यायचा होता टिफिन, मग त्याच्या अगोदर यांचा टिफिन भरून घेणार होते. आणि दीदीची भाजी काढून ठेवलेली आहे टिफिनमध्ये, तिच्या डब्यामध्ये फक्त मला आता पोळ्याच टाकायच्या होत्या. आणि ह्यांचा एकदा टिफिन भरला, दीदीचा एकदा भरला की नंतर मग आपलाही टिफिन भरून घ्यायला आपण मोकळे होतो. आणि एकदा सगळे टिफिन भरून घेतले, भाज्या बिज्या काढून घेतल्या डब्यांमध्ये की कसे भांडे मोकळे होतात, जे की आपल्याला नंतर घासायचे असतात. भाजी सांडू नये म्हणून त्याला कॅरी बॅग लावून घेणार होते. आणि कसं होतं की डब्बा आपल्या आता गाडीमध्ये हलला जाते आणि लेकरंही उचलते डब्बा, कसंही उचलतात वाकडा तिकडा, त्याच्यामुळं भाजी खाली सांडू नये म्हणून कॅरी बॅग लावून घेतलेली. आणि दीदीची भाजी कशी वाफेवरची असल्यामुळं तिच्या भाजी काही सांडणार नाही म्हणून तिला काही कॅरी बॅग लावायची आणि गरज नाही. आणि कॉलेजमध्ये कसं कॅरी बॅग ही चांगली वाटत नाही म्हणून तिचा डब्बा मी तसाच ठेवते. आणि सहसा तर तिच्या भाज्या माझ्या वाफेवरच्या केलेल्या असतात, त्याच्यामुळे त्याला कॅरी बॅगची गरज पडत नाही. आता हे आमच्याही पोळ्या लगेच टिफिनमध्ये म्हणजेच एखाद्या डब्यामध्ये भरून घेणार होते. आणि असे भांडे हे पडले की नंतर कसे ते कोरडे करूनच ट्रॉलीमध्ये ठेवावे लागतात, त्याच्यामुळे निघालो तर आता आम्ही लातूरला. बघा बाहेर किती छान वातावरण आहे, पाऊस पडून गेलेला आहे सकाळी, म्हणजेच पहाटेपासून साडेतीन वाजल्यापासून पाऊस होता. आता वाजलेले तर सव्वा आठ आणि किती भारी वाटायला, थोडंसं ऊन पडलेलं असल्यामुळं इंद्रधनुष्य दिसायला आहे आणि एवढं भारी वाटायला लागलं होतं ते पाहताना. म्हणलं चला आता हे मोबाईलमध्ये कॅप्चर करून घेता येते. आणि जाता जाता जे नदी, एवढी नदी भरलेली होती की बस पाणीच पाणी झालेलं होतं सगळीकडं आणि खूप भारी वाटायला लागलं होतं. जे काही सकाळपासून काम करतो त्याचा थकवा अजिबात राहिला नव्हता बाहेरचं वातावरण बघता बघता.
खूप साऱ्या ठिकाणी शेतामध्ये पाणी साठलेलं होतं. आणि बघता बघता पोहोचलो आम्ही लातूरमध्ये. दीदीचं कॉलेज आता जवळ आलेलं आहे, तुम्ही बघू शकतात. जे की विद्यार्थी कॉलेजकडे चाललेले आहेत, ज्यांचे हॉस्टेल, ज्यांचे घर कॉलेजच्या जवळपास असतील ते लेकरं बरेचसे पायी पायी चाललेले दिसत होते. आणि कॉलेजचा परिसर हा खूप मोठा आहे, खूप झाडं आहेत तिथं आणि खूप भारी वाटते ते एरिया तर. आणि आज चाललो होतो आता कॉलेजजवळ आणि कॉलेजमध्ये एकदा दिदीला सोडलं की नंतर मग यांनी आम्हाला घरी सोडणार आणि नंतर यांनी ऑफिसला जाणार. आणि तोपर्यंत कसं ऑफिसची वेळही होती. किती मोठे मोठे झाड आहेत, सगळं हिरवागार परिसर आहे. आणि सुरुवातीला कसं आम्ही ह्याच एरियामध्ये राहत होतो, त्याच्यामुळं हा एरिया खरंच खूप छान वाटतंय. आणि अजिबात गर्दा गोंधळ काहीही नसतं, एवढं शांत वातावरण असतं ह्या एरियामध्ये. आणि खूप मोठा परिसर आहे, बघू शकता तुम्ही, कॅम्पस खूप मोठा आहे. आता दीदी उतरून चालली आहे आणि येण्याचं काही टेन्शन नाही वापस येताना आता, कारण मैत्रिणी आणून सोडतात, त्याच्यामुळे येण्याची काही काळजी नाही. आणि रोजच्या दिवसाला कसं स्कूटी घेऊन जाते तिच्या तिनं, त्याच्यामुळं एक दिवस आणून सोडतात त्या मैत्रिणी की तुझ्याकडं गाडी नाही तर चल आम्ही तुला नेऊन सोडतो म्हणून. एवढ्या गाड्या एवढ्या ॲम्ब्युलन्स बघून तर खरं खूप भयानक वाटतंय ते गोष्ट. रोजच्या दिवसाला लेकरं इथं येतात शिकतात. आणि आता निघालो आता घरी. आणि हे बघा एवढं मोठंच्या मोठं कॉलेज आहे की जायला आपल्याला नाही म्हणलं तरी दोन मिनिट सहज जातात गाडीनं. पायी पायी म्हणल्यानंतर बघा पाच मिनिट तर नक्की लागत असतील. आणि दीदीला सोडलेलं आहे ना, आता निघालो आपण आपल्या घरी. आलो तर आपण आपल्या एरियामध्ये. आणि आता टेन्शन असते सामान उतरून घेण्याचं, कारण खूप सारं सामान असते नाही म्हणलं तरी. आणि कशा एवढ्या बॅगा वाढतात कळत नाही. जर व्हिडिओ आवडला असेल मैत्रिणींनो सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाय.